sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
325 वर्षांची परंपरा लाभलेला व 21 दिवसात 3 रूपात दिसणाऱ्या देवगड तालुक्यातील तारामुंबरी येथील खवळे महागणपतीची ख्याती खूप मोठी असून नवसाला पावणारा खवळे महागणपती म्हणून ओळख आहे. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी.
दिवसात तीन रूपात दिसणारा आणि नवसाला पावणारा खवळे महागणपतीचा गणेशोत्सव 325वा त्रिशताब्दी रौप्य महोत्सवी वर्ष म्हणून या ठिकाणी तारामुंबरी या ठिकाणी खवळे कुटुंबियांच्या वतीने संपन्न होत आहे. आणि या गणेशोत्सवाच्या निमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे आणि या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आज या ठिकाणी रक्तदान शिबिर देखील मोठ्या प्रमाणात संपन्न होत आहे. आणि या रक्तदात्यांचा सन्मान देवगड पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक भरत धुमाळ सपत्नीक यांच्या हस्ते या ठिकाणी करण्यात आला. आणि एकंदरीत पाहता भाविकांनी, गणेश भक्तांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. या ठिकाणी विविध उपक्रम साजरा होत असताना या ठिकाणी भरत धुमाळ यांनी दिलेली भेट आणि घेतलेलं गणेशाचे दर्शन आणि आरती हा सर्व कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. साहेब, एकंदरीत गणेश भक्त म्हणून आपण या ठिकाणी आलात, गणेशाचे दर्शन घेतलं, खवळे महागणपतीच्या दर्शनानंतर आपण आपली प्रतिक्रिया काय व्यक्त कराल?
साधारण सन 1701 पासून खवळे महागणपती ट्रस्ट या ठिकाणी खवळे गणपतीचे जे सुरुवात झालेली आहे. खवळे महागणपती ट्रस्टचे अध्यक्ष सूर्यकांत खवळे साहेब आता माझ्यासोबत हजर आहे. देवगड पोलीस स्टेशनच्या वतीनं आज रोजी मी खवळे महागणपती या ठिकाणी हजर होऊन सपत्नीक गणपती बाप्पांचं दर्शन घेतलेलं आहे. या ठिकाणी अलोट अशी गर्दी आणि ही जी काही परंपरा आहे त्यामध्ये सामाजिक बांधिलकीचेही काही उपक्रम त्या खवळे महागणपती ट्रस्टच्या वतीनं आयोजित केले जातात. त्यापैकी आज रोजी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. यामध्ये ज्या आमच्या माता भगिनी असतील, ज्या आमचे मित्र असतील, त्यांनी रक्तदान केलेलं आहे, त्यांना सुद्धा आपण या ठिकाणी सर्टिफिकेट प्रदान करण्याचा कार्यक्रम देखील केलेला आहे.
या गणपतीच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी पार्किंग, त्याचप्रमाणे देवगड पोलीस स्टेशनच्या वतीनं बंदोबस्त देखील चांगला व्यवस्थित ठेवण्यात आलेला आहे आणि यापुढेही असंच कार्य चालू राहावं अशा देवगड पोलीस स्टेशनच्या वतीनं मी खवळे महागणपती ट्रस्ट आणि त्याचे अध्यक्ष सूर्यकांत खवळे साहेब यांना शुभेच्छा देत आहे.
निश्चित या ठिकाणी हा उपक्रम पार पडल्यानंतर आपण आता खवळे महागणपतीचे ट्रस्टचे अध्यक्ष सूर्यकांत खवळे यांच्याशी संवाद साधणार आहोत. खवळे साहेब, एकंदरीत पाहता या ठिकाणी गणेश चतुर्थीचा उत्सव साजरा केल्यानंतर आजपर्यंत जे गणेश भक्त आले त्यांचा मिळालेला प्रतिसाद आणि एकंदरीत गणेश भक्तांची श्रद्धा याविषयी आपण काय सांगाल?
आम्ही गेली अनेक वर्ष या ठिकाणी भजन स्पर्धा, फुगडी स्पर्धा किंवा इतर अनेक स्पर्धा घेतो. पण मला यावेळी असं आढळलं की देवगडमध्ये रक्ताचा फार तुटवडा आहे. आपले मांगले साहेब किंवा इतर सुनील आठवले साहेब यांच्याशी बोलताना हे मला प्रकर्षाने जाणवलं. म्हणून हे 325 वर्ष साजरं करताना आम्ही असं ठरवलं की जास्तीत जास्त रक्तदान इथे घ्यायचं आणि देवगड तालुक्यातल्या लोकांसाठी जी काही सुविधा देता येतील ती द्यायची, कारण रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे असं सांगितलेलं आहे. आणि ह्या प्रसंगी आज आपले देवगड पोलीस स्टेशनचे निरीक्षक भरत धुमाळ साहेब या ठिकाणी आले, त्यांनी आरती घेतली आणि अनेक रक्तदात्यांना स्वतः सर्टिफिकेट आणि सन्मान चिन्ह दिलं. हे पण आम्ही त्यांचे अत्यंत आभारी आहोत आणि त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे आणि म्हणून त्यांचे आम्ही आभारी आहोत. तसेच मांगले साहेबांचे आभारी आहोत आणि सगळे जे रक्तदाते आहेत त्यांचे पण आभारी आहोत. त्यांनी जास्तीत जास्त रक्तदान करून आम्हाला जास्तीत जास्त उपकृत करावं ही आमची त्यांना नम्र विनंती आहे. धन्यवाद.
निश्चितपणे गणेश चतुर्थीपासून जो पूर्णपणे या ठिकाणी उत्सव साजरा होत आहे, 325वा त्रिशताब्दी रौप्य महोत्सवी वर्ष आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो, पहिल्या दिवसापासून या ठिकाणी भाविक गणेश भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शनाचा लाभ घेतला आहे. महाराष्ट्राबरोबर गोवा असो, कर्नाटक असो, विशेषतः पश्चिम महाराष्ट्रातील प्रत्येक खेडोपाड्यातून गणेश भक्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येत आहेत, आपल्या नवसाची परतफेड करत आहेत. काही लोक नवस बोलत आहेत. एकंदरीत पाहता नवसाला पाहणारा आणि 21 दिवसात 3 रूपात दिसणारा हा जगातील एकमेव गणेशोत्सव खवळे महागणपती म्हणून प्रसिद्ध झालेला आहे. आणि या खवळे महागणपतीच्या वतीनं या वर्षीचा त्रिशताब्दी रौप्य महोत्सवी वर्ष म्हणून विविध उपक्रमांचे देखील आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी देवगड पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक भरत धुमाळ यांनी आज उपस्थिती दर्शवली असताना एकंदरीत या ठिकाणी असलेलं शिस्तबद्ध वातावरण, पार्किंगची व्यवस्था या बाबतीत देखील त्यांनी समाधान व्यक्त केलं असून अशाच पद्धतीच्या कार्यपद्धती देखील पोलीस स्थानकाच्या वतीनं संपूर्ण तालुक्यात करण्यात आलेल्या आहेत. आणि देवगड पोलीस स्थानकात देखील श्री 21 दिवसाचे गणराया विराजमान झाला असून गणेश भक्तांनी त्याही गणेश गणेशाचं दर्शन घ्यावं असं या निमित्ताने आम्ही आवाहन करीत आहोत. sindhudurg 24 ताससाठी दयानंद मांगले, देवगड.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला? sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.